5 ऑगस्ट 2025, उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी जिल्ह्यामध्ये धराली नावाचं एक सुंदर गाव आणि हे गाव जिथे खीरगंगा नदी भागीरथी नदीला मिळते, तर त्या संगमावरती वसलेलं आहे. आपल्याला माहिती, हीच भागीरथी पुढे जाऊन गंगा नदी बनते. अचानकपणे ही जी खीरगंगा नदी आहे, पावसाचं पाणी आणि त्याच्यामध्ये चिखल गाळ वगैरे हे सगळं मोठ्या प्रमाणामध्ये खाली वाहत आलं आणि हा जो फ्लॅश फ्लड झाला, तर ह्या फ्लॅश फ्लडमुळे जवळजवळ निम्म गाव हा हा म्हणता हा चिखल गाळाच्या खाली गाडलं गेलं. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हा गाळ आजूबाजूच्या एरियामध्ये पसरलेला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यहानी, वित्तहानी झाली. याच्या बाबतीमध्ये सायंटिस्टमध्ये सुरुवातीला असं एक मत होतं की हे जे काही झालं तर हे सगळं ढगफुटीमुळे झालेलं असावं. ढगफुटी कधी असते की जेव्हा एखाद्या प्रदेशामध्ये एका तासामध्ये जर 100 मिलीमीटरपेक्षा जर जास्त पाऊस झाला तर त्या ठिकाणी ढगफुटी झालं असं आपण मानतो. पण इंटरेस्टिंगली जर धरालीच्या वरच्या टप्प्यामध्ये, जिथे ही भतवारी किंवा हरसिल नावाचं एक गाव आहे, तर त्या प्रदेशामध्ये गेल्या 24 तासांमध्ये, म्हणजे आपत्ती होण्याच्या 24 तास आधी जर पाहिलं तर पावसाचं प्रमाण हार्डली 9 ते 11 मिलीमीटरच्या आसपास होतं. मग तिथे ढगफुटी कशी झाली? एन्व्हायरमेंटलिस्ट आहे त्यांचं असं म्हणणं आलं की जी काही आपत्ती ओढावली तर ती अतिवृष्टीमुळे किंवा ढगफुटीमुळे नसून ग्लेशियल लेक आउटबर्स्ट फ्लड याच्यामुळे झालेली असावी. ग्लेशियल लेक आउटबर्स्ट फ्लडलाच आपण ग्लॉफ असंही शॉर्टमध्ये म्हणतो. ठीक आहे. आता हे ग्लेशियल लेक आउटबर्स्ट फ्लड म्हणजे काय की सिम्पली जेव्हा एखादी हिमनदी मेल्ट होत असते, वितळत असते, तर त्या हिमनदीचं जे मेल्ट वॉटर आहे तर ते मेल्ट वॉटर त्या हिमनदीच्या खालच्या भागामध्ये ते गोळा होतं आणि हिमनदी जेव्हा मेल्ट होत असते ना, तर ती मेल्ट होत असताना त्या हिमनदीने डोंगराच्या वरच्या भागामधून जो काही खडकांचा गाळ किंवा खडकांचे तुकडे, बोल्डर्स, कोबल्स किंवा मोठमोठ्या शिळा, दगडधोंडे हे सगळं खाली ओघळून आणलेलं असतं, ओरबडून आणलेलं असतं आणि ते जे निक्षेपित होतं त्याला आपण हिमोड असं म्हणतो. सो होतं काय की हिमनदी जेव्हा वरून खाली येते तेव्हा ती सगळे दगडधोंडे ओरबडून खाली घेऊन येते आणि जेव्हा ती मेल्ट व्हायला लागते तो सगळा दगडधोंड्यांचा भाग हिमनदीच्या खालच्या टप्प्यामध्ये तो निक्षेपित केला जातो आणि हे जे निक्षेपण आहे ह्या निक्षेपणामुळं किंवा ह्या उंचावट्यांमुळं वरून येणारं जे मेल्ट वॉटर आहे तर ते अडकून राहतं आणि छोटे छोटे ग्लेशियल पॉन्ड्स किंवा ग्लेशियल लेक किंवा हिमतळी तयार होतात आणि ही तळी किंवा ही जे छोटे छोटे लेक्स आहेत ते जेव्हा फुटतात त्या भागाला आपण म्हणतो ग्लॉफ. हे जे ग्लेशियल लेक्स आहेत त्यांना केटल लेक्स असंही म्हणतात बरं. ते फुटण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढले.
त्याचं सिम्पल रिझन जर तुम्ही पाहिलं तर ते आहे क्लायमेट चेंज. मग आता थोडक्यामध्ये हे जे ग्लॉफ्स आहेत ते का होतात, तर मोठ्या प्रमाणामध्ये जर ग्लेशियल मेल्ट होऊ लागली तर ती मेल्ट झालेल्या ग्लेशियरचं जे पाणी आहे त्या तलावामध्ये येऊन पडू लागतं आणि ते तो तलाव सहन करू शकत नाही किंवा त्याच्या कॅपॅसिटीच्या ते पलीकडे जातं आणि त्यावेळेस म्हणजे एक्सेस वॉटर आहे तर ते एक्सेस वॉटर त्या तलावाला फोडतं आणि खाली वाहू लागतं. ठीक आहे, हे झालं पहिलं कारण. दुसरं जर तुम्ही पाहिलं तर हिमालयामध्ये वारंवार भूकंप होत असतात. बघा, हिमालय आपल्याला माहिती आहे की हा एक महत्वाचा भूकंप प्रवण प्रदेश आहे भारतामधला, कारण या ठिकाणी अजूनही भारतीय भूपट्ट युरेशियन भूपट्टाच्या खाली जातो किंवा इंडियन प्लेट ही युरेशियन प्लेटच्या खाली जाते आणि त्याच्यामुळे जर वारंवार भूकंप झाले तर त्या भूकंपामुळे सुद्धा हे लेक्स फुटण्याचा धोका असतो. ठीक आहे, किंवा कधी कधी भूकंपानंतर इमिजिएटली लँडस्लाइड्स होतात, भूस्खलन होतं आणि त्या भूस्खलनाचा जो काही गाळ आहे तर तो गाळ मोठ्या प्रमाणामध्ये या लेक्समध्ये येऊन पडतो आणि हे लेक्स फुटतात. हे पण एक दुसरं रिझन आहे. ठीक आहे, तिसरं महत्वाचं किंवा चौथं जर रिझन आपण पाहिलं तर हिमालयामध्ये वारंवार हिमपात होत असतो किंवा त्याला आपण अवलांचेस असं म्हणतो. सो हा जो हिमपात आहे तर त्या हिमपातामुळे त्या वरच्या भागातला जो बर्फ आहे हिमनदीचा तो सगळा खाली तुटून असा ओघळून खाली येतो, ह्या ग्लेशियल लेक्समध्ये पडतो. तर त्या केसमध्ये सुद्धा हे ग्लेशियल लेक फुटण्याचा धोका असतो. ऑफ जे आहे त्याचं पुढचं रिझन जर आपण पाहिलं किंवा पुढचं जर कारण पाहिलं तर ऑब्व्हियसली तिथे आहे अतिवृष्टी आणि ढगफुटी. तर त्याचं क्लासिक एक्झाम्पल 2013मध्ये उत्तराखंडमध्ये केदारनाथमध्ये मंदाकिनी नावाची नदी आहे, तर त्या मंदाकिनी नदीच्या वरच्या टप्प्यामध्ये अतिवृष्टीमुळे म्हणजे काही तासांमध्ये 300 ते 400 मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आणि त्या पावसामुळे सुद्धा ग्लॉफची कंडिशन आपल्याला आढळून आलेली. ठीक आहे, त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये 2021ला बघा चामोलीचा जो प्रदेश आहे उत्तराखंडमध्ये तिथे धौलीगंगा, भागीरथी ह्या ज्या नद्या आहेत तर ह्या नद्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये फ्लॅश फ्लड झालेले. त्यावेळेस बघा तो जो हायड्रो इलेक्ट्रिसिटी पॉवर प्लांट होता किंवा जे जलविद्युत करण्याचं जे प्रकल्प होता तर त्याचं काम चालू होतं, तर तो जो प्रकल्प आहे तर त्या प्रकल्पामध्ये ज्या काही गोष्टी होत्या तर त्या सगळ्या त्या फ्लॅश फ्लडमुळे खाली ओघळून आलेल्या. लक्षात आलं? सो त्यावेळेस बघा जवळजवळ 2000 लोक मृत्यू पावलेली. अलीकडच्या कालखंडामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 2023 मध्ये जो सिक्कीमचा प्रदेश आहे, अप्पर सिक्कीमच्या प्रदेशामध्ये, सो दक्षिण लोनक वगैरे जो सरोवराचा प्रदेश आहे तर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हे फ्लॅश फ्लड झालेले. ऑब्व्हियसली त्याचे कारण वेगवेगळे आहेत, पण मेजर जर रिझन तुम्ही पाहिलं तर हे ग्लॉफ वगैरे हे रिझन्स आपल्याला दिसतात. ठीक आहे, सो त्यावेळेस बघा तिस्ता जी नदी आहे ही तिस्ता नदी पुढे भारतामधून बांगलादेशमध्ये जाते. सो ह्या तिस्ता नदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फ्लॅश फ्लड झालेले आणि जवळजवळ 50 एक लोकांचा मृत्यू झालेला असे ऑफिशियल फिगर्स आहेत आपल्याकडे. ठीक आहे, भारतामध्ये जर आज घडीला तुम्ही पाहिलं तर हे जे ग्लेशियल लेक आउटबर्स्ट फ्लडचे जे काही पोटेन्शियल एरियाज आहेत किंवा जे जोखीम क्षेत्र आहेत तर ते जर पाहिलं तर लडाखमध्ये आपल्याला काही एरियाज दिसतात बघा की स्टो मोरारी किंवा पँगॉंग लेक आहे किंवा उत्तराखंडमध्ये सतोपंच वगैरे जे ग्लेशियरचा रिजन आहे तो असेल किंवा हिमाचल प्रदेशचा काही हिस्सा आहे. तर हा जो सगळा पट्टा आहे म्हणजे जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, then Sikkim, हा जो सगळा पट्टा आहे, इव्हन काही प्रमाणामध्ये अरुणाचलमध्ये ऑब्व्हियसली थोडंसं कमी आहे. तर हा जो सगळा पट्टा आहे हिमालयाचा, तर हा सगळा फ्लॅश फ्लड्स आणि या ग्लॉफसाठी ओळखला जातो. लक्षात येत आहे? मग आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या हिमालयाने आपल्याला दशकांपासून भारतभूमीला प्रोटेक्ट केलेलं आहे, तर ह्या हिमालयामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये बघा किंवा गेल्या काही दशकांमध्ये आपत्तींची निर्मिती झालेली दिसते. मग आता ह्या आपत्ती हिमालयामध्ये वारंवार का येत आहेत? तर आता त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण जर तुम्ही पाहिलं तर ऑब्व्हियसली क्लायमेट चेंज आणि त्याचा होणारा परिणाम. आपल्याला माहिती आहे की हिमालय स्पेशली काराकोरम आणि जो हिंदुकुश पर्वताचा प्रदेश आहे तर त्याला third pole of the earth असं म्हणतात, कारण ध्रुवीय प्रदेशाच्या बाहेर पृथ्वीवरची सगळ्यात महत्वाच्या ज्या ग्लेशियर्स आहेत, सियाचन ग्लेशियर आहे, बाल्टोरो, हिस्पार, बायफो, ह्या ज्या सगळ्या ग्लेशियर्स आहेत तर त्या त्या रिजनमध्ये प्रामुख्याने आपल्याला सापडतात. आणि क्लायमेट चेंजमुळे ह्या ज्या ग्लेशियर्स आहेत ह्या मोठ्या प्रमाणामध्ये मेल्ट होतात आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला हे फ्लॅश फ्लड सारखी सिच्युएशन फार कॉमन असल्यासारखी आपल्याला दिसते. ठीक आहे. त्यासोबतच हवामान बदलामुळे पावसाचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बदलत गेलेलं दिसतं. आता दुसरं कारण जर आपण पाहिलं हिमालयामध्ये का वारंवार आपत्ती येतात, तर त्याच्यामध्ये एक दिसतं की अनधिकृत बांधकामं जी झालेली आहेत ती बांधकामं आणि मोठ्या प्रमाणामध्ये जी जंगलतोड झालेली आहे हिमालयामध्ये ती. जेव्हा हिमालयासारख्या सेन्सिटिव्ह इकोसिस्टममध्ये जेव्हा आपण अनधिकृत बांधकाम किंवा जास्त प्रमाणामध्ये मानवी हस्तक्षेप करतो तर त्याच्यामुळे होतं काय, तर ते जे धरालीमध्ये झालं तर तेच ह्याचं आपल्याला एक्झाम्पल म्हणून बघता येईल. धराली ही अशा ठिकाणी लोकेटेड आहे जिथे ही भागीरथी नदीला ही खीरगंगा नदी येऊन मिळते. आता इथे झालंय काय बघा, ही जर भागीरथी नदी असेल आणि ही जर खीरगंगा नदी जर अशी खाली येऊन या भागीरथीला मिळत असेल तर जिथे ही नदी मिळते तर त्या नदीच्या डाव्या बाजूला ही जे धराली गाव आहे तर त्याची नवीन सेटलमेंट किंवा नवीन वसाहत आपल्याला दिसते. आणि त्याच्यामुळे काय झालं की ही जी नदी आहे खीरगंगा, त्या नदीचा मार्ग आपण असा वळवलाय, लिटरली तो असा उजवीकडे वळवलाय. ऍक्च्युली ही नदी अशी सरळ भागीरथीला मिळायला पाहिजे, पण ती अशी राईट साईडला वळवल्या गेल्यामुळे काय झालं की जेव्हा हा फ्लॅश फ्लड आला किंवा हे वेगाने चिखलगाळ किंवा हे पाणी आलं तर त्या पाण्यामुळे ही नदी अशी उजवीकडे न वळता ती सरळ अशी भागीरथीमध्ये आली. आणि त्याच्यामुळे काय झालं की ह्या नदीच्या डाव्या बाजूवरती ज्या काही वसाहती होत्या किंवा ज्या लोकांची घरं होती तर ती घरं काही मिनिटांमध्ये ही चिखलगाळाच्या खाली गाडली गेली. ठीक आहे. सो हे अनधिकृत बांधकामाचं हे क्लासिक एक्झाम्पल आहे. दुसरं, जंगलतोडीमुळे काय होतं आपल्याला माहिती आहे की जेव्हा उतारावरून पावसाचं पाणी किंवा नदीचं पाणी वाहत असतं तर त्या केसमध्ये ते जे पावसाचं पाणी आहे तर ते पावसाचं पाणी जंगलातल्या झाडांमुळं किंवा गवतामुळं जमिनीमध्ये मुरत असतं. गवत असतील किंवा झाडं आहेत तर ती माती पकडून ठेवतात आणि त्याच्यामुळे जमिनीची धूपही कमी होते. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे उतारानुसार वाहणारं जे पाणी आहे तर त्या पाण्याचा जो वेग आहे तर तो वेगही कमी होतो आणि त्याच्यामुळेच अशा ज्या आपत्ती आहे तर त्याची तीव्रता डेफिनेटली कमी होत असते. तिसरं जर कारण आपण पाहिलं की हिमालयामध्ये वारंवार का आपत्ती येते तर त्याचं क्लासिक एक्झाम्पल अगेन पर्यटनाचा असणारा भार. हिमालयामध्ये आपल्याला माहिती आहे की खूप वेगवेगळी पर्यटन स्थळं आहेत. रादर हिमालयाची जी काश्मीर सारखा जर प्रदेश तुम्ही पाहिला तर तिथली इकॉनॉमी बऱ्यापैकी ही पर्यटनावरती आपल्याला निर्माण झालेली दिसते. आता जेव्हा पर्यटन होतं, लोकांचा लोंढा वाढतो, लोकांचा ओघ वाढला की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेल्सची गरज असते, मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांची गरज असते. सो जी कॅरिंग कॅपॅसिटी आहे हिमालयाची, जी इकोलॉजिकल कॅरिंग कॅपॅसिटी आहे त्याच्यावरती ह्या पर्यटनाचा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला भार पडलेला दिसतो. त्याच्यानंतर चौथं जर कारण तुम्ही पाहिलं तर ते म्हणजे रस्त्यांची निर्मिती, खाणकाम असेल किंवा मोठ्या प्रमाणामध्ये जे जलविद्युत प्रकल्प आपण हिमालयाच्या प्रदेशामध्ये निर्माण केलेले आहेत तर त्याच्यामुळे होतं काय की जो स्लोप असतो, स्लोप जो आहे किंवा जो उतार आहे तो डिस्टॅबिलाइज होतो. ठीक आहे. सो ही जी स्टॅबिलिटी असते, जी काही स्थिरता असते तर ती स्थिरता जाते आणि जेव्हा उतार अस्थिर होतो तर त्या केसमध्ये लँडस्लाइडचं प्रमाण वाढतं किंवा फ्लॅश फ्लडमध्ये त्याची तीव्रता वाढलेली आपल्याला दिसते. लक्षात आलं? मुळातच बघा, जो पाचवा मुद्दा मला पुढे मांडायचा आहे तर तो मुद्दा मी ह्याच्याशीच इन्क्लूड करून सांगतो की हिमालय हा एक टर्शरी फोल्ड माउंटन आहे, तो टर्शरी वली पर्वत आहे आणि हा जो वली पर्वत आहे त्या वली पर्वताचा वरचा भाग ठिसूळाच्या स्तरित खडकांपासून बनलेला आहे. आणि जेव्हा स्तरित खडक कुठल्याही प्रदेशाच्या वरच्या भागामध्ये असतात, हिमालयासारखा स्पेशली जर तुम्ही शिवालिक पर्वत वगैरे जर पाहिला तर त्या ठिकाणी ठिसूळ खडक वरच्या भागामध्ये असल्यामुळं इझिली ते इरोड होतात किंवा त्यांचं इझिली क्षरण होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते खडकांचा गाळ वरून खाली असा उघडून येत असतो. लक्षात आलं? आणि शेवटचं जर कारण तुम्ही पाहिलं तर हिमालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही नागरीकरण होत आहे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये ज्या वसाहती वाढतात तर त्या वसाहती वाढल्यामुळे नदीच्या पात्रामध्ये आणि पूर मैदानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अतिक्रमण झालेलं दिसतं. धरालीमध्ये जे झालं ते खरं तर ह्याच कारणामुळे झालेलं आहे. नदीचं पात्र जर आपण एन्क्रोच केलं, त्याच्यावरती जर आपण अतिक्रमण केलं तर ऑब्व्हियसली बॉस नदी जी आहे ही नदी तिचा मार्ग तर ती कायम ठेवायचा प्रयत्न करणार आणि जेव्हा नदीचं पात्र आपण एन्क्रोच करतो किंवा त्याच्यामध्ये पूर मैदानामध्ये पात्रामध्ये जेव्हा आपण अतिक्रमण करतो तर अशा वेळेस जेव्हा ही फ्लॅश फ्लड्स येतात किंवा अचानक नदीला पूर येतो तर त्या पुराच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्य आणि वित्त हानी होण्याचा धोका असतो. आता हिमालयामध्ये या ज्या वारंवार आपत्ती येतात तर त्या ज्या आपत्ती आहेत तर त्या आपत्तींवरती उपाययोजना काय करता येईल? तर सगळ्यात पहिलं आपल्याला सॅटेलाइट थ्रू मॉनिटरिंग करता येईल. हे जे उपग्रह आहेत त्या उपग्रहांच्या मदतीनं आपण हिमालयाच्या प्रदेशावरती देखरेख करू शकतो. मग त्याच्यामध्ये अचानकपणे कुठल्या प्रदेशामध्ये अतिवृष्टी होतीये तो भाग आपल्याला आयडेंटिफाय करता येईल किंवा कोणत्या प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ग्लेशियल लेक्स भरलेले आहेत हे आपल्याला समजू शकतं. लक्षात येतं? त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं म्हणजे आपण अर्ली वॉर्निंग सिस्टम्स आपण तिथे अडॉप्ट करू शकतो किंवा तिथे आपण इन्स्टॉल करू शकतो. म्हणजे पूर्वसूचना प्रणाली, मग त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण किती असेल, ग्लेशियल लेक्स जे आहेत तर त्यांच्या पाण्याची पातळी आपल्याला मॉनिटर करता येऊ शकतं. किंवा भूकंप प्रणाली आपण बघा, आपण काही प्रमाणामध्ये ते सुद्धा भूकंप प्रणाली तिथे आपण म्हणजे इन्स्टॉल करू शकतो. तिसरं म्हणजे आपण ऑब्व्हियसली वृक्ष लागवड करू शकतो. जंगलतोडीमुळे जर हे होत असेल तर त्याला उपाय काय की आपण मोठ्या प्रमाणामध्ये अफॉरेस्ट्रेशन किंवा वृक्ष लागवड करू शकतो. त्याच्यासोबत बायो इंजिनिअरिंग करू शकतो. मग त्याच्यामध्ये रिटेन्शन वॉल्स येतील किंवा जो उतार आहे तर तो उतार आपण हळूहळू वेगवेगळ्या भागांमध्ये तोडून त्याच्यावरती जर व्हेजिटेशन आपण लावलं किंवा जर ग्रासेस गवत आपण लावलं किंवा मोठ्या प्रमाणामध्ये जर वृक्ष लागवड केली तर ती जी जमिनीची धूप आहे तर ती धूप रोखण्यासाठी आपल्याला मदत करू शकते. अशा पद्धतीच्या बायो इंजिनिअरिंग मेथड जर तुम्ही पाहिलं सिक्कीममध्ये आहे किंवा हिमाचल प्रदेश किंवा उत्तराखंडच्या काही प्रदेशामध्ये खूप इफेक्टिव्हली आपण इम्प्लिमेंट केलेले आहे. त्याच्यानंतर जर चौथा आपण महत्वाचा उपाय पाहिला तर हे जे अनधिकृत बांधकामं आहेत तर ती रोखणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, कारण जेव्हा तुम्हाला आठवत असेल जोशीमठची केस झालेली तर त्यावेळेस जोशीमठमध्ये जेव्हा जमीन खचलेली तर त्यावेळेस असं लक्षात आलेलं की जोशीमठमधले जवळजवळ 70-80% घरं ही ना पाणीपट्टी भरतायत ना त्या ठिकाणी ते कुठल्याही प्रकारचा टॅक्स गव्हर्नमेंटला देतात. म्हणजे बऱ्यापैकी 70% आसपास ही घरं किंवा हॉटेल जी आहेत बेसिकली तर ती अनधिकृतपणे तिथे बांधलेली. आणि जेव्हा अनधिकृत घरं बांधली जातात तर त्यावेळेस त्या उताराच्या प्रदेशावरती मोठ्या प्रमाणामध्ये स्लोपचं इनस्टॅबिलायझेशन होतं आणि त्याच्यामुळं अशा ज्या काही आपत्ती असतात त्यांची तीव्रता डेफिनेटली वाढते. पाचवा जर आपण उपाय पाहिला तर त्याच्यामध्ये जो नदी मार्ग आहे तर त्या नदी मार्गामध्ये काही आपण आउटलेट्स किंवा जे निर्गम मार्ग आहेत तर ते आपण काढू शकतो. म्हणजे एखादी नदीमध्ये जर अचानकपणे पाण्याची पातळी वाढत असेल आणि ही जर वारंवार होत असेल तर नदीचं जे पात्र आहे तर त्याचं खोलीकरण, त्याचं रुंदीकरण आणि प्लस त्याच्यामध्ये जे काही आउटलेट्स आहेत तर ते आउटलेट सुद्धा आपण आधीच काढून ठेवू शकतो. म्हणजे जेणेकरून इन केस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जर पाण्याची पातळी वाढली तर जे काही अतिरिक्त पाणी आहे तर ते अतिरिक्त पाणी त्या आउटलेट्समधून आपण बाहेर ड्रेन करू शकतो. लक्षात येत आहे? आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा, जे काही पर्यावरण कायदे आहेत तर त्या कायद्यांची आपण कठोर अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, हिमालयामध्ये वारंवार असं आढळून आलेलं आहे की जे पर्यावरण कायदे आहेत तर त्या पर्यावरण कायद्यांना बायपास करून वेगवेगळे आपण जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आहेत तर ते आपण तिथे त्यांची अंमलबजावणी केलेली आहे. त्याचं क्लासिक एक्झाम्पल बघा, चारधाम प्रोजेक्ट आपल्याला माहिती आहे की चारधाम जो मोठा रस्ते प्रकल्प आहे तर त्या प्रकल्पाच्या वेळेस खूप साऱ्या जे एन्व्हायरमेंटलिस्ट आहेत किंवा जे पर्यावरणवादी आहेत ते त्यांनी त्याला अपोज केलेला. मग त्याच्यामध्ये शासनाने त्याला बायपास करण्यासाठी मग सुप्रीम कोर्टमध्ये जरी ही केस गेलेली तरी सुद्धा शासनाने त्याला सिक्युरिटी रिझन देऊन त्याला बायपास केलेलं. सो ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपण अवॉइड करायला पाहिजेत. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, जर कुठल्याही नदीचा मार्ग, तिचा प्रवाह मार्ग जर आपण बदलला, ती नदी स्वतःचा मार्ग, स्वतःच्या सीमा स्वतःच डिफाईन करते आणि त्यावेळेस मात्र ती मानवाला स्वतःच्या मर्यादांची जाणीव करून देत असते. सो आजच्या व्हिडिओमध्ये जे काही आपण डिस्कस केलं तर ते जे सगळे डिस्कशनचे मुद्दे आहेत ते सगळे मुद्दे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील.